म्हणजे त्या नोव्हेंबर महिन्यामध्ये साधारणतः विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. वसमत विधानसभा मतदारसंघ हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला मानणारा मतदारसंघ आहे आणि त्यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहिलेले आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब या वसमत विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि दांडेगावकर साहेबांना निवडून देऊन शरदचंद्रजी पवार साहेबाचे हात बळकट करण्यासाठी आणि हे महायुतीचं सरकार जे या महाराष्ट्रावर संकट आहे ते उलथून टाकण्यासाठी आज ही बैठक झाली. आणि आंबेडकरी विचाराच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरी जनतेच्या मतावर मोठ्या झालेल्या आंबेडकरी नेते आज भारतीय जनता पार्टी आर एस एस ना मदत करण्याचं काम करतायत, म्हणून त्यांचं न ऐकता, त्यांच्यासोबत न जा राहता फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचं सरकार महाराष्ट्रात आणावं, आंबेडकरी जनतेनं एक संघपणे महाविकास आघाडीसोबत राहावं यासाठी मी राज्यभर प्रयत्न करत आहे. आणि परभणी आणि हिंगोली जिल्हा हा माझा होम डिस्ट्रिक्ट असल्यामुळे या भागातल्या आंबेडकरी जनतेने महाविकास आघाडीसोबतच राहिलं पाहिजे यासाठी मी खास प्रयत्न करत आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वसमत विधानसभेची जी जागा आहे, या जागेकडे संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलेले आहे.
शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारावर निवडून येऊन, त्यांच्या आशीर्वादावर निवडून येऊन गद्दार झालेल्या लोकांना पराभूत करणे आमचा प्रा त्याला प्राधान्य देणे आमचे पहिले काम आहे. त्याच्यामुळे इथल्या गद्दाराला पराभूत करून शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा वारसा जपणारे आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांना निवडून आणण्यासाठी आंबेडकरी जनता एकसंघपणे त्यांच्या पाठीशी उभं राहील यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे.
दुसरा एक मुद्दा आहे सर, काल परवा एक राहुल गांधींनी स्टेटमेंट केलेले आहे, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही आरक्षण रद्द करू. तर याकडं कसं बघता आणि आंबेडकरी जनतेनं जनतेला काय सांगणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टीचे लोक अशिक्षित आहेत असं म्हणेल, कारण ते इंग्रजीमध्ये इंटरव्ह्यू आहे. तो इंटरव्ह्यू पूर्णपणे आपण पाहिला तर राहुल गांधीजींनी आरक्षण बंद करील असं मी कधीच म्हणलं नाही. देशामध्ये जर समानता आली तर त्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करू असं म्हणालं आणि त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की इतर लोकांना शंभर रुपये मिळतात, अनुसूचित जातीच्या अनुसूचित जमातीच्या माणसाला फक्त पाच पैसे मिळतात, ती दरी भरून काढण्याचं काम करेल आणि या देशातली संपत्ती दहा संपूर्ण संपत्ती दहा टक्के लोकांकडे आहे, नव्वद टक्के लोक उपाशी आहेत, त्या संपत्ती बरोबर करण्याचं काम करते. आणि आज या महायुती सरकारच्या जवळ लोकांना सांगण्यासाठी काही नाही आहे. आंबेडकरी समाज आज त्यांना माहित आहे की हा आंबेडकरी समाज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे महाविकास आघाडीच्या सोबत होता. त्यांच्यासोबत जे असलेले नेते आहेत, काय म्हणतात सो कॉल्ड किंवा तथाकथित नेते आहेत, त्यांच्या मागे आता समाज नाही आहे. त्याच्यामुळे समाजाला अशा पद्धतीचे भूलतापा देण्याचं काम करते. पण आंबेडकरी समाज वाचतो, आंबेडकरी समाजाच्या लोकांना इंग्रजी पण कळते, त्याच्यामुळे त्यांनी राहुल गांधीच्या बद्दल अजिबात वाईट.